नमस्कार मित्रांनो, मी आहे केदार केसकर आणि तुम्ही बघता सेंटरस्पॉट. मित्रांनो, अलीकडेच Bangladesh मध्ये प्रचंड मोठा हिंसाचार उफाळून आला आणि त्या हिंसाचारामध्ये जवळपास शंभर एक लोक मृत्युमुखी पडले, कित्येक जण जखमी झाले आणि देशव्यापी अशा पद्धतीची ही हिंसाचाराची लाट होती आणि देशभरात संचारबंदी जाहीर करावी लागली सरकारला. या सगळ्याच्या मुळाशी काय होतं तर आरक्षणाच्या संदर्भात तो विषय होता. काही जणांना ते पटलं होतं, काहींना पटलं नव्हतं, पण संघर्ष झाला त्यामुळे दोन गटांमध्ये आणि हे घडलं Bangladesh आत घडलं. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्याला लक्षात आलं असेल की रिझर्वेशन्स, आरक्षण ही गोष्ट किती डेंजरस आहे. आरक्षणाच्या बाजूनी सुद्धा बोलणं आणि विरोधात सुद्धा बोलणं, बोलणं बोलण्यापर्यंत, मत व्यक्त करण्यापर्यंत एक वेळ ठीक आहे, पण रस्त्यावर उतरल्यानंतर काय काय होऊ शकतं याची एक झलक Bangladesh मध्ये बघायला मिळाली. मित्रांनो, हे सगळं Bangladesh मध्ये घडत असताना आपल्या भारतातले लोक गप बसतील तर थोडंच आहे. आपल्याकडे पश्चिम बंगालमध्ये ज्या ममता बानो आहेत टी एम सीच्या आणि पश्चिम बंगालच्या दुर्दैवानी अजूनही ज्या मुख्यमंत्री पदावरती विराजित आहेत, अशा त्या ममता बानो बानोंनी एक आगाऊपणा केला. त्यांना कोणीही विचारलेलं नव्हतं, काहीही नव्हतं. त्यांनी स्वतःच उठून डिक्लेअर केलं. काय डिक्लेअर केलं त्यांनी की ज्यांना कुणाला Bangladesh मधल्या सामाजिक असंतोषामुळे त्रास होतोय, प्रॉब्लेम येत आहेत, अशांनी भारतात आश्रय जर घ्यायचा असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करू. आता अर्थातच या बाबतीत त्या एका मुद्द्यावर अतिशय क्लिअर आहेत की Bangladesh आतल्या ज्या लोकांना त्रास होईल तिथल्या सामाजिक असंतोषाचा वगैरे, असे लोक मुस्लिम असायला पाहिजेत. ते जर हिंदू असतील तर त्यांचं स्वागत ममता बानो करणार नाही, हे त्यांनी आधीच क्लिअर केलेलं आहे. तेथील असहाय्य जनता ही पश्चिम बंगालच्या सीमेवर मदतीच्या अपेक्षेने आल्यास आम्ही त्यांचा निश्चितपणे स्वीकार करू, असं त्यांनी अगदी अतिशय उदारपणे युनिलॅटरली डिक्लेअर केलेलं आहे. आता इथे दुसरी बाजू अशी आहे, सी ए ए ही जी केंद्र सरकारने लागू केलेली योजना आहे त्याला ममता बानोनी विरोध केलेला आहे. सी ए एला विरोध करताना त्यांनी काय म्हटलं माहितीये का? त्यांनी भूमिका अशी घेतलेली आहे की Bangladesh आतल्या हिंदूंना भारताचं नागरिकत्व मिळणं हे या सी ए ए कायद्यानी अतिशय सुलभ होणार आहे आणि म्हणून ममता बॅनर्जी यांनी हिंदूंनी भारतात येणं, पश्चिम बंगालमध्ये येणं हे ममता बानोंना त्यामुळे मान्य नाही आणि म्हणून त्यांनी सी ए एला विरोध केला. काय बाई ही, असो, तर हे जे काही झालं त्यानंतर लगोलग पुढची गोष्ट काय घडली माहिती का, तर Bangladesh चे परराष्ट्र मंत्री जे आहेत हसन महमूद, Bangladesh चे परराष्ट्र मंत्री हसन महमूद यांनी एक वक्तव्य जारी केलं. ते काय म्हणाले, ममतांशी आमच्या Bangladesh च्या सरकारचे जिव्हाळ्याचे संबंध असले तरी सुद्धा त्यांच्या या औदार्याच्या घोषणेमुळे आमच्या देशात म्हणजे Bangladesh मध्ये विनाकारण संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे त्यांच्या या विधानाचे स्पष्टीकरण करण्याची विनंती आम्ही भारत सरकारकडे केली आहे. आता बघा मित्रांनो, हे सगळं जेव्हा घडलं म्हणजे Bangladesh च्या परराष्ट्र मंत्र्यांनी भारताच्याकडे एक विनंती केली, त्यांनी खुलासा मागितला भारत सरकारकडे, केंद्र सरकारकडे स्पष्टीकरण मागितलं की तुमच्या देशातल्या एका राज्याची मुख्यमंत्री काय बोलतीये बघा, तिच्या त्या वक्तव्यांमुळे आमच्या देशात म्हणजे Bangladesh मध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे Bangladesh च्या परराष्ट्र मंत्र्यांच्याकडे थोडासा तरी स्वाभिमान शिल्लक आहे अजून, हा त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, कित्येक जण आपल्याकडचे कित्येक तज्ज्ञ आणि अगदी माझे समविचारी हिंदुत्ववादी म्हणवणारे अशांनी या गोष्टीला खूप कौतुक केलेलं आहे. अरे वा वा वा, बघा पश्चिम बंगालमधल्या ममता बानोला कशा पद्धतीने Bangladesh च्या परराष्ट्र मंत्र्यांनी फटकारलं, कशी जिरवली, कशी ठेचली वगैरे वगैरे वगैरे. हे तर अगदीच खरंय की छानच चांगलं झालं की पश्चिम बंगालच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या मार्फत हे सगळं कानपिचक्या झाल्या, खूप चांगलं झालं, मान्य. पण मित्रांनो, हे भूषणावह आहे का? का पाळी यावी भारत सरकारवरती ही? का Bangladesh सारख्या देशाला आपण स्पष्टीकरण द्यावं लागावं, काही खुलासा द्यावा लागावा केंद्र सरकारला? ही पाळी का आली? आणि याला केंद्र सरकार जबाबदार नाहीये का? आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात सगळ्यात केंद्र सरकारचा काय संबंध आहे? बोललंय कोण? पश्चिम बंगालची मुख्यमंत्री ममता बानो बोलली. मग यात भाजपचं आणि modi सरकारचा संबंध येतोच कुठे केंद्र सरकारचा? वरपांगी अगदी बरोबर आहे, केंद्र सरकारचा यामध्ये कुठंच रोल येत नाही. पण मुद्दा असा आहे मित्रांनो, Bangladesh हा एक स्वतंत्र सार्वभौम देश आहे आणि पश्चिम बंगाल हे भारताचं केवळ एक घटक राज्य आहे. तो स्वतंत्र सार्वभौम देश नाहीये पश्चिम बंगाल. आपल्या देशातल्या कोणत्याही मुख्यमंत्र्याला आणि कोणत्याही व्यक्तीला थेटपणे घोषित करण्याचा अधिकार नाहीये, युनिलॅटरली ठरवण्याचा आणि घोषित करण्याचा अधिकार नाहीये की कोणत्या परकीय नागरिकांनी कधी यावं, किती प्रमाणात यावं, कुठे यावं, इथं यावं की न यावं, सेटल व्हावं की न व्हावं, हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारच्याकडे आहे.
तो कुठल्याही मुख्यमंत्र्याच्याकडे नाहीये. तुम्ही असाल मुख्यमंत्री पश्चिम बंगालचे, पण म्हणजे या देशाचे काही राजे नाही तुम्ही, आणि भारताचे तुम्ही काही, भारत हा भारत किंवा भारताचा कोणताही तुकडा ही काही तुमची खाजगी प्रॉपर्टी नाहीये की आम्ही त्यांचं स्वागत करू Bangladesh आतनं येणाऱ्या लोकांचं. No, not at all. तुमचा अधिकार क्षेत्रच नाहीये ममता बॅनर्जी. मुद्दा असा आहे, ममता बॅनर्जींनी हे असं वक्तव्य केल्यानंतर लगोलग केंद्र सरकारच्या कडून कान उघडणी व्हायला हवी होती ममता बॅनर्जींची. Bangladesh नी याच्यावरती, Bangladesh च्या परराष्ट्र मंत्र्यांनी त्यावर स्टेटमेंट जारी करावं लागावं ही पाळीच नको होती यायला. ताबडतोब केंद्र सरकारने ठणकावून कारणे दाखवा नोटीस बजावायला हवी होती ममता बॅनर्जींना, कान उघडणी करायला हवी होती की तुमचं ते कार्यक्षेत्रच नाहीये. आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये तीन लिस्ट असतात, स्टेट लिस्ट, युनियन लिस्ट आणि कंकरंट लिस्ट. युनियन लिस्ट ही असते केंद्राची, केंद्रांनी काय काय कामं करावी त्याची यादी असते. घटक राज्यांनी काय काय करायचं असतं त्याची असते स्टेट लिस्ट. आणि या दोघांचीही काही जॉईंट कामं असतात, मिळूनची कामं असतात, त्याला कंकरंट लिस्ट म्हणतात. आणि अशा त्या कंकरंट लिस्टमध्ये सगळ्यात जास्त वजन हे केंद्र सरकारचं असतं. त्यामुळे आपल्या देशामध्ये जरी घटक राज्य असली अस्तित्वात तरी सुद्धा जास्त डॉमिनन्स चालतो केंद्र सरकारचा. हे आपल्या संविधानाचा आहे, मान्य करण्यात आलेली गोष्ट आहे ही. हे काय भाजपनी किंवा गेल्या दहा वर्षामध्ये घडलेल्या गोष्टींपैकीच नाहीये, हे भारत स्वतंत्र झाल्यापासून अस्तित्वात असलेली ही गोष्ट आहे. असं असताना केंद्र सरकारने, आणि दुसरी गोष्ट, आपल्या संविधानात सार्वभौम हा शब्द वापरलेला आहे, त्यामुळे भारताच्या कोणत्याही तुकड्यावरती एखाद्या परकीय नागरिकांनी यायचं नाही यायचं, तिथे वसाहत वस्ती करायची नाही करायची, किती काळ त्यांनी तिथे राहायचं, मुळात यायचं की नाही, प्रवेश द्यायचा का नाही द्यायचा, हा विषय राज्यांचा नाही. स्टेट लिस्टचा तो विषयच नाही आहे. केंद्र सरकारच्या आधिपत्यामध्ये येतं, हे त्यांच्या अखत्यारीत येणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पदाचा दुरुपयोग करून ममता बानोला कशा पद्धतीने सुनवायला हवं होतं केंद्र सरकारनी, ताबडतोब तिच्या वक्तव्याची दखल घेऊन ताबडतोब तिला हे सुनवायला हवं होतं की मॅडम तुम्ही मुख्यमंत्री आहात, परंतु तुम्हाला या अमुक अमुक कायद्याची आठवण करून देऊ इच्छितो आम्ही, आणि संविधानातल्या ह्या ह्या या कलमाची तुम्हाला जाणीव करून देऊ इच्छितो की हे तुमचं अधिकार क्षेत्र नाही. परकीय नागरिकांनी तुमच्या राज्यामध्ये यावं नाही यावं, त्यांचं स्वागत आहे का विरोध आहे हे ठरवण्याचा तुम्हाला काडीचा अधिकार नाही. हा विषय केंद्राचा आहे. असं असताना तुम्ही तुमच्या अधिकाराचा अधिक्षेप करून कुठल्या अधिकारात तुम्ही हे अशा पद्धतीने वक्तव्य केलं याचं स्पष्टीकरण आम्हाला द्या. असं अशा पद्धतीची कान उघडणी, कारणे दाखवा नोटीस ही ममता बॅनर्जी सरकारला बजावायला हवी होती. आणि नॅचरली ममता बॅनर्जींनी त्या नोटीसीला केराची टोपली दाखवली असती आणि त्याच्यानंतर लगोलग त्यावरती कठोर कारवाई व्हायला हवी होती सरकारवर. आज परिस्थिती काय झाली मित्रांनो? किम कर्तव्य मूढ, तिथे ममता बॅनर्जींनी काही ना काही का करेना, पण आमचं केंद्रातलं सरकार जणू काही ॲनेस्थेशिया लागल्यासारखं सुस्त पडून राहिलेलं आहे. बस Bangladesh वरती पाळी आली, Bangladesh च्या परराष्ट्र मंत्र्यावर पाळी आली, त्यांनी सुनावलं ममता बॅनर्जींना, नुसतं सुनावलं नाही, त्यांनी केंद्र भारताच्या केंद्र सरकारला स्पष्टीकरण मागितलं की तुमच्या राज्यातल्या तुमच्या एका घटक राज्याची मुख्यमंत्री असं काहीतरी बरळतीये, आमच्याकडे त्याचे भयंकर परिणाम होतील, संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आमच्याकडे, तुम्ही ह्याच्यावर आम्हाला काहीतरी स्पष्टीकरण द्या की तुमचं केंद्र भारत केंद्र सरकारचं सुद्धा हेच मत आहे का जे ममता बॅनर्जीचं आहे? तसं असेल तर आम्हाला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल, का तुमचं काहीतरी वेगळं मत आहे? आणि जर तुमचं वेगळं मत असेल तर तुम्ही असं ह्या तुमच्या घटक राज्यातल्या मुख्यमंत्र्याला काहीही कसं काय बरळू देता? म्हणजे तुमचा तुमच्या घटक राज्यावर कंट्रोल नाही का, असा त्याचा अर्थ होतो. ज्या वेळेला तुम्ही म्हणता की आमचा पाचव्या क्रमांकाची अर्थसत्ता आहे, ज्या वेळेला तुम्ही म्हणता की तिसऱ्या नंबरच्या दिशेने आम्ही झेपावत आहोत, ज्या वेळेला तुम्ही म्हणता की आम्हाला या दहा देशांकडून या पंधरा देशांच्याकडून सर्वोच्च नागरी सन्मान मिळालेले आहेत, अहो तुम्ही जगभर टिमक्या मिरवत फिरवा, हरकत नाही. आता काय युक्रेन आणि रशियातले वादही मिटवायला तुम्ही जा, पण इथं घर जळतंय त्याचं काय? इथं ही ममता बॅनर्जी काय दिवे लावते पश्चिम बंगालमध्ये? आणि मुद्दा मुळात मित्रांनो, हे आजचं नाहीये दुखणं. ममता बॅनर्जींनी हे वक्तव्य केल्यानंतर भाजपनी आणि केंद्र सरकारनी काय करायला हवं होतं हे तर मी तुम्हाला सांगितलंच, पण मुळात गाडी इथपर्यंत आलीच कशी? ममता बॅनर्जींनी तोंड उघडलं केंद्र मुख्यमंत्रीपदी बसून, ही गोष्ट तर फार पुढची आहे. मुळात आतापर्यंत तिला या मुख्यमंत्रीपदी बसवून कशी घेतली केंद्र सरकारनी? आतापर्यंत इतक्यांदा चान्स मिळालेला होता तिथे राष्ट्रपती राजवट लावण्याचा. ते संदेशखालीची प्रकरणं झाली होती, मुळात विधानसभेची जी इलेक्शन झाली होती ज्याच्यामध्ये ही निवडून आली आणि तिची सत्ता बसली, त्यानंतर ते निकाल लागल्यानंतर ताबडतोब तिथे ज्या दंगली झाल्या होत्या त्या दंगलींच्या पार्श्वभूमीवर तिथे चौकशी समिती नेमून ताबडतोब राष्ट्रपती राजवट लागू करायला हवी होती. कारण ते काम उघड उघड टीएमसीच्या गुंडांनी केलेलं होतं आणि त्याला पूर्णपणे पश्चिम बंगालच्या सरकारचं समर्थन होतं. पोलीस पोलीस हे मूकदर्शक सारखे बसून राहिले होते तिथे.
अशा वेळेला ममता बॅनर्जींना राजीनामा द्यायला सांगायला हवं होतं आणि त्यांनी तो नसता दिला तर तिथे राजवट लावायला हवी होती, राष्ट्रपती राजवट. तिथे ती दिरंगाई केली, तिथे कडक भूमिका केंद्र सरकारने घेतली नाही. त्याचे परिणाम आज तुम्ही भोगताय. त्याचे पश्चिम बंगाल तर परिणाम भोगतोच आहे, पण याचे परिणाम भारत भोगतोय, त्याचे परिणाम हिंदू भोगतायत भारतभरातले. कारण हे Bangladesh मधून येणारे जे घुसखोर आहेत हे फक्त आणि फक्त पश्चिम बंगालमध्ये थांबत नाहीत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता आजकाल तर नुसते बांगलादेशी घुसखोर येत नाहीत, तर myanmar मधून आलेले जे rohingya असतात ते आधी Bangladesh मध्ये जातात आणि तिथून भारतात घुसतात. himanta biswa sarma यांनी assam ची दारं रोखून धरलेली आहेत यशस्वीपणे, पण पश्चिम बंगालमधल्या ममता बानो सरकारनी ओपन डोअर पॉलिसी ठेवलेली आहे. सर्व प्रकारचं कागदपत्रांच्या सहित सगळं काही प्रोटेक्शन ती देते आहे, ती आणि त्यांचं टीएमसी. पण ते तिला का जमतंय? कारण केंद्र सरकार उघड डोळ्यांनी हे बघतंय का? तर राष्ट्रपती राजवट कशी काय बरं लावायची पश्चिम बंगालमध्ये? ती लावली तर मग विरोधक बदनाम करतील आपल्याला. ऑलरेडी आपण काही करत नाही तर आपल्याला हुकुमशाह हुकुमशाह म्हणतात. मग आपण जर राष्ट्रपती राजवट लागवली लावली तर मग केवढा गदारोळ होईल, मग केवढी टीका होईल, आणि मग चार पुरस्कार आपल्याला कसे मिळणार नाहीत, मग टाइम मॅगझिनच्या मुखपृष्ठावर आपण कसे येणार नाही, आणि मग आपल्याला नोबेलचं शांती पुरस्कार पद कसं मिळेल? अशी काही भीती आहे का भाजपच्या सर्वोच्च नेतृत्वाला? अशी काही भीती आहे का? जर तशी भीती असेल तर ही कुठल्या भावात चाललेली आहे भीती? ही परवडणार आहे का भारताला? हे ही गोष्ट परवडणार आहे का? हिंदू समाजाला ही गोष्ट परवडणार आहे का? आणि पुढे जाऊन, म्हणजे आजचं ठीक आहे, पुढे जाऊन भाजपला तरी हे परवडणार आहे का? कधी ना कधी उत्तर द्यावं लागेलच ना भारत भारतीय जनतेला. या पक्षाच्या नावातच भारतीय जनता आहे ना, मग या पक्षाला कधी ना कधी भारतीय जनतेला उत्तर द्यावं लागेल की ती जेव्हा मोठी दंगल घडली, ज्यावेळेला पश्चिम बंगाल जळत होता, त्यावेळेला केंद्र सरकार म्हणून तुम्ही लगेचच कारवाई का नाही केली? आणि संदेशखालीसारख्या भयंकर घटना घडल्या. संदेशखाली तर हिमनगाचं एक टोक होतं पश्चिम बंगालमधलं, पण पश्चिम बंगालमधल्या माता भगिनी ह्या जेव्हा अत्याचार सहन करतायत मोठ्या प्रमाणात, दिवसा ढवळ्या राजरोस, त्या संदर्भात तुम्ही ममता बॅनर्जी सरकारवरती कसलीच कारवाई कशी काय केली नाही अजून? हे सबंध भारतीय जनता बघते आणि प्रश्न विचारतीये केंद्र सरकारला. आणि आता ह्याची पुढची कडी आहे, मजल कुठे चालली आहे तर बांगलादेशी लोकांना ती बाई आवाहन करायला लागली आता, या तुमचंच घर आहे, या धर्मशाळा उघडली आम्ही. मित्रांनो, हे अतिशय भयंकर आहे. आणि ही पण गोष्ट जर का केंद्र सरकार खपवून घेणार असेल तर प्रश्न विचारावासा वाटतो की मोदी सरकार ॲनेस्थेशियातून बाहेर कधी पडणार आहे? मित्रांनो, तुम्हाला हा विचार पटत असेल या व्हिडिओतला तर कृपया व्यक्त व्हा. तुमचे मतभेद असतील तरी सुद्धा व्यक्त व्हा. डिसेन्सी पाळून, सभ्य भाषा पातळ पाळून तुम्ही जर तुमचं मत व्यक्त करणार असाल तर स्वागत आहे. कमेंट सेक्शनचा वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सेंटरस्पॉटला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी नवीन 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 ताज्या व्हिडिओजचे अपडेट्स मिळत राहतील. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईन, नवीन विषयासह येईन. तोपर्यंत बघत रहा सेंटरस्पॉट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.